माणसाच्या सोन्यासारख्या कुटुंबाला उद्ध्वस्त करणारा मोठा शत्रू म्हणजे दारू. आणि दारू ही सायनाईडपेक्षाही विषारी आहे. आणि हे विषारी पेय ज्याला पिण्याची लत आहे त्या माणूस, तो मग कोणी असू दे, डॉक्टर असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे किंवा मोठा सेलिब्रिटी असू दे, त्याला त्या माणसाच्या नावाने कोण ओळखत नाहीत. त्याला ओळखतात फक्त बेवडा किंवा दारुडा म्हणूनच. आणि ही पात्र रंगवणारी फक्त दोनच माणसं घरात असतात. एक असतो कुटुंबाचा करता सवरता बाप आणि दुसरा असतो कुटुंबाचं उज्ज्वल भविष्य असणारा मुलगा. ही अशीच कहाणी आहे. ही कहाणी आहे एका दारूच्या आहारी गेलेल्या मुलाची. एका भाड्याच्या खोलीत नवरा बायकोसह एक 25 वर्षाचा मुलगा राहत असतो. मुलगा छोट्याशा कंपनीत कामाला असतो आणि त्या कंपनीत 31 डिसेंबरला दरवर्षी पार्टी दिली जायची. अशाच एका 31 डिसेंबरच्या पार्टीत हा मुलगा जेवायला गेला. मजा म्हणून त्याने रात्री मित्रांबरोबर दारू प्याला आणि त्या रात्री तो एवढा दारू प्याला की घरी येताना चक्क रस्त्यामध्ये 31 डिसेंबर जिंदाबाद, 31 डिसेंबर जिंदाबाद असं मोठ्यानं ओरडत होता. आता मात्र मजा म्हणून तो कामावर येताना गुपचूप दारू पिऊन यायचा. नंतर नंतर दिवसातून तो 4-5 वेळा दारू प्यायला लागला. दारूचं व्यसन इतकं जडलं की त्याचं त्यालाच कळलं नाही. आई वडिलांना मात्र येणाऱ्या संकटाची चाहूल लागली होती. लग्न लावल्यानंतर मुलगा सुधारेल म्हणून आई वडिलांनी दूरच्या नातेवाईकाच्या मुलीबरोबर ह्याचं लग्न लावून दिलं. पण सुधारणा तर झालीच नाही, उलट भांडणं वाढली आणि या भांडणाला कंटाळून आई वडिलांनी घर सोडून गावाला गेले. रोज कुठल्या ना कुठल्या कारणावरून भांडणं चालूच होती. या दोघांच्या संसारात दोन मुलं जन्माला आली, तरीही पिणं चालूच होतं. रोज कडाक्याची भांडणं चालूच होती. एके दिवशी दोघांच्या भांडणामध्ये नवऱ्याला घाबरवण्यासाठी बायकोनं आपल्या साडीचा पदर गॅसवरती जाळण्याचा प्रयत्न केला, पण त्या गोष्टीचा त्याला काहीच फरक पडला नाही, कारण तो नशेत धूत होता. पदराला लागलेली आग इतकी वाढेल याची तिला कल्पना नव्हती, कारण साडीने पूर्ण पेट घेतला होता. ती जोराने ओरडू लागली. ओरडणं ऐकून बाजूची माणसं धावत आली आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत तिचा घात झाला होता. दवाखान्यात नेईपर्यंत तिची प्राणज्योत माळवली होती. एवढं सारं होऊनही त्यानं दारू सोडली नाही, कारण तो दारूचा गुलाम झाला होता. आणि एके दिवशी त्याचाही अंत असाच झाला. बिचारी दोन मुलं अनाथ झाली होती. म्हणून मी आवर्जून एवढं सांगतो, सोडून द्या ती मदिरा, पेटविजी शरीरा, ज्ञान ध्यान अभिमान तयाचे हरण करीत तुला. धन्यवाद.